गणेशोत्सवात मुंबईकरांची मोठी कसरत पाहायला मिळते, कारण मुंबईत पश्चिम रेल्वेचा आठवडाभर खोळंबा असणार आहे. पश्चिम रेल्वेच्या सहाव्या मार्गिकेच्या कामामुळे लोक उशिरानं पोहोचतायत, लोकल सुद्धा उशिराने, तर सहाव्या मार्गिकेच्या कामामुळे पश्चिम रेल्वेचा वेग हा सध्या मंदावलेला आहे. तर दुसरीकडे आज सकाळी हार्बर रेल्वे मार्गावर तांत्रिक बिघाड झाला. नेरूळ स्टेशनजवळ विद्युत वाहिनीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं खोळंबा पाहायला मिळाला. पश्चिम रेल्वेचा वेग हा आठवडाभर मंदावलेला असणार आहे. सहाव्या मार्गिकेच्या कामामुळे हा उपाय, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र त्यामुळं मुंबईकरांचा चांगलाच खोळंबा होतोय, कारण लोकल उशिरानं धावतात, लोकल जेव्हा मंदावतात त्यामुळे मग तो जो भार आहे लोकांचा, प्रवाशांचा भार हा त्या मागच्या लोकलवर येत असतो आणि मुंबईकरांसाठी ही मोठी त्रासाची बाब असणार आहे. तर आज हार्बर मार्गावर सुद्धा काही तांत्रिक कारणांमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागला.